वरळी बीडीडी चाळ पुनर्विकासाला गती, रहिवाशांच्या मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा, चाळ क्रमांक 25 व 26 ची तोडक कारवाई सुरू. वरळी बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पात एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले असून, आज इमारत क्रमांक 1 मधील ए आणि डी विंगच्या काही प्रमुख रहिवासी प्रतिनिधींनी टाटा सुमेर केंद्र, वरळी येथे म्हाडाचे अधिकारीच्या उपस्थितीत सविस्तर चर्चा केली. बैठकीदरम्यान प्रलंबित मागण्यांवर सकारात्मक चर्चा झाली. लवकरात लवकर दोन्ही विंगसाठी प्रेझेंटेशन सादर करून रहिवाशांच्या सर्व प्रश्नांना उत्तर देण्यात येईल, असे आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांनी दिले. प्रत्यक्ष ताबा देण्यापूर्वी सर्व आवश्यक पूर्तता पूर्ण केली जाईल, असेही यावेळी स्पष्ट करण्यात आले. या बैठकीनंतर प्रतिनिधी मंडळाने चाळ क्रमांक 26 येथे भेट देऊन सध्या सुरू असलेल्या तोडक कारवाईची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी शासन आणि प्रशासनाच्या प्रयत्नांचे विशेष कौतुक करण्यात आले. मंत्री सन्माननीय आशिष शेलार यांच्या सातत्यपूर्ण सहकार्याबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल उपस्थित प्रतिनिधींनी विशेष आभार मानले. चाळ क्रमांक 25 व 26 तोडल्याने नव्या इमारतीच्या शेजारी मोठी मोकळी जागा उपलब्ध झाली आहे. या जागेचा वापर येण्या जाण्यासाठी व तात्पुरत्या पार्किंगसाठी करण्यात येणार आहे. विशेष बाब म्हणजे त्या चाळीत वास्तव्यास असलेल्या पोलीस कुटुंबियांनी तातडीने सहकार्य केल्यामुळे ही कारवाई शक्य झाली. त्यांचेही शिष्टमंडळाने आभार मानले. गेल्या 3-4 महिन्यांपासून रहिवाशांनी एकजुटीने लढवलेले हे आंदोलन यशस्वी झाल्याने सर्व स्तरांत समाधान व्यक्त करण्यात आले. बातमीदार सुरेश खोपकर, मुंबई.
आज दिनांक 19 तारीख, आपण गेली 4 महिन्यापासून जे आपण विषय म्हाडाकडे उपस्थित केले होते की आम्हाला इथे तुम्ही आता ताबा आणि चावी वाटप लवकर तुम्ही करणार आहात आणि डी आणि ई विंगमधले रहिवासी इथे राहायला येणार आहेत. तर ते राहायला येताना आम्हाला जो हा परिसर, ह्या रोडने आम्हाला तुम्ही येण्या जाण्याचा रस्ता करून देणार होते. त्या येण्याच्या रस्त्यामध्ये ही 24 आणि 25 आणि 26 नंबर हे आमच्या डी आणि ई विंगच्या समोर येत असल्यामुळे आम्हाला येण्या जाण्याचा खूप त्रास होणार होता. रहिवाशांना, ज्या महिला आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, लहान मुलं आहेत, येण्या जाण्याचा रस्ता खूप आम्हाला त्रासदायक होता. मग आम्ही त्यांना विनंती केली होती की 25 आणि 26 नंबर ज्या आमच्या डी आणि ईच्या समोर येत आहेत त्या चाळीत पाडून टाका, रिकाम्या आहेत त्या, तिथे आम्ही त्या परिसरामध्ये आमच्या गाड्या आम्ही पार्किंग करू शकतो आणि येण्या जाण्याचा सुद्धा रस्ता आम्हाला मोकळा होईल. तर ती आम्ही विनंती म्हाडाकडे आणि टाटाकडे समूहाकडे आम्ही केली असल्यामुळे तर ती माननीय मंत्री महोदय आशिष शेलार साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्यासुद्धा आदेशाने म्हाडाने ती विनंती आमची मान्य केली आणि त्यानुसार त्यांनी ही दोन्ही चाळी पाडायला आता घेतलेल्या आहेत. लवकरात लवकर ह्या दोन्ही चाळी पूर्ण जमीनदोस्त करून आम्हाला इथे टाळण्यासाठी लवकरात लवकर चाव्या वाटप करून आम्हाला ताबा देतील आणि आम्हाला इथे येण्या जाण्याचा मार्ग सुद्धा सुगम होईल. आणि ही आमची मागणी मान्य केल्यामुळे आम्ही म्हाडाचे आणि टाटाचे आभारी आहोत.